Hello everyone, welcome to my channel mymarathi Shabdkosh. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन 5 शब्द, त्याचे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द उदाहरणासह घेऊन आली आहे. व्हिडिओ हा तुमच्यासाठी नक्की उपयोगाचा ठरेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर मागचे व्हिडिओ नक्की बघा. तर आज आपल्या सिरीजचा 42वा दिवस आहे. आजचा पहिला शब्द आहे हेरिटेज, म्हणजे परंपरा, वारसा किंवा सांस्कृतिक ठेवा. याचेच समानार्थी शब्द बघूया. लेगसी म्हणजे वारसा, पूर्वजांकडून मिळालेली संपत्ती किंवा परंपरा. दुसरा शब्द ट्रेडिशन म्हणजे परंपरा, पिढ्यानपिढ्या चालत आलेले रीतिरिवाज किंवा संस्कृती. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. मॉडर्निटी म्हणजे आधुनिकता, नवीन व आधुनिक विचारसरणी. दुसरा शब्द इनोव्हेशन म्हणजे नवनिर्मिती, नवीन गोष्टींचा स्वीकार करणे. याचे उदाहरण बघूया. India has a rich heritage of art and culture. भारताला कला आणि संस्कृतीचा समृद्ध वारसा लाभला आहे. नेक्स्ट वर्ड हेजिटेट म्हणजे संदेह व्यक्त करणे, संकोच करणे किंवा थांबणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. पॉज म्हणजे थांबणे, क्षणभर विचार करण्यासाठी थांबणे. दुसरा शब्द डाऊट म्हणजे शंका, एखाद्या गोष्टीवर विश्वास न ठेवणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. प्रोसीड म्हणजे पुढे जाणे, कुठलाही विचार न करता बिनधास्त पुढे जाणे. दुसरा शब्द डिसाईड म्हणजे निर्णय घेणे, ठरवून लगेच कृती करणे. याचे उदाहरण बघूया. He hesitated before answering the difficult question. कठीण प्रश्नांचे उत्तर देण्याआधी तो थोडा संकोचला. नेक्स्ट वर्ड हायलाइट म्हणजे ठळक करणे, अधोरेखित करणे किंवा महत्त्व देणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. एम्फासाइज म्हणजे जोर देणे, विशेष महत्त्व देणे. दुसरा शब्द अंडरलाईन म्हणजे अधोरेखित करणे, ठळकपणे दाखवणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. इग्नोर म्हणजे दुर्लक्ष करणे, महत्त्व न देणे. दुसरा शब्द ओव्हरलुक म्हणजे दुर्लक्ष करणे, गंभीर न मानणे. याचेच उदाहरण बघूया. The teacher highlighted the important points in the lesson. शिक्षकांनी धड्यातील महत्त्वाचे मुद्दे ठळक केले. Next word हिलॅरियस म्हणजे अत्यंत विनोदी, खूप मजेदार किंवा हास्यास्पद. याचेच समानार्थी शब्द फनी म्हणजे विनोदी, हसवणारा. दुसरा शब्द अम्युझिंग म्हणजे मनोरंजक, आनंददायक. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. सिरियस म्हणजे गंभीर, नकळत हसू येऊ नये असा. दुसरा शब्द बोरिंग म्हणजे कंटाळवाणा, मनोरंजक नसलेला. याचेच उदाहरण बघूया. The comedian's hilarious jokes made everyone laugh. विनोदकाराच्या प्रचंड विनोदी जोक्समुळे सगळे हसले. नेक्स्ट वर्ड हिचहाईक म्हणजे लिफ्ट घेणे किंवा विनामूल्य प्रवास करणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. थंब अ राईड म्हणजे लिफ्ट मागणे, विनामूल्य प्रवास करणे. दुसरा शब्द कॅच अ राईड म्हणजे लिफ्ट मागणे, कोणी घेऊन जाईल त्या गाडीत प्रवास करणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. ड्राईव्ह म्हणजे गाडी चालवणे, स्वतः वाहन चालवणे. दुसरा शब्द पे फॉर अ राईड, तिकीट काढून प्रवास करणे, प्रवासासाठी पैसे देणे. याचेच उदाहरण बघूया. He sometimes prefer to hitchhike. तो कधी कधी लिफ्ट मागून प्रवास करतो. तर हे होते आजचे 5 शब्द मित्रांनो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत अशाच नवीन शब्दांसोबत भेटूया. Thank you for watching. Bye.